Future Generali Health Insurance Company Limited. 9 महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास 80% डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, 9822326844.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. Purandar तालुका सकल समाजाकडून 1 लाख भाकरींचं संकलन सासवड येथील आचार्य अत्रे सभागृहामध्ये सुरू. सासवडच्या आचार्य अत्रे सभागृहाच्या प्रांगणामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणासाठी चालू असलेल्या पदयात्रेकरिता तालुक्यातून 1 लाख भाकरी व चटणी असा पाठवलं जाणार आहे. एकंदरीतच या सर्वांचं संकलन आता सासवड शहरातील आचार्य अत्रे सभागृहाच्या प्रांगणात संकलन सुरू झालेलं आहे. यासोबतच तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये देखील एक घर 10 भाकरी चटणी असं आव्हान पुरंदर तालुका सकल समाजाच्या वतीने करण्यात आलं होतं आणि याचं संकलन सध्या सुरू झालेलं आहे. एकंदरीतच बघितलं तर पुरंदर तालुक्यातील सकल समाजाकडून केल्या गेलेल्या या आव्हानाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतो आहे. फक्त भाकरी आणि चटणीच नाही तर पुरंदर तालुक्यातील नागरिकांनी बिसलरीच्या बाटल्यांचे बॉक्स, यासोबत पार्लेचे पुडे, यानंतर कांदा, लोणचे अशा अनेक पदार्थांचं संकलन देखील सुरू झालेलं आहे. आज दुपारी हे सर्व 1 लाख भाकरी व साहित्य हे लोणावळा येथील मनोज जरांगे पाटील यांच्या पदयात्रेच्या मुक्कामाच्या ठिकाणी रवाना केलं जाणार आहे. संपूर्ण पुरंदर तालुक्यातील ग्रामीण भागातून येणाऱ्या भाकरी या देखील आता आचार्य अत्रे सभागृहाच्या प्रांगणात लवकरच संकलित केल्या जाणार आहे व या एकत्रित 1 लाख भाकरी, चटणी आणि इतर साहित्य हे मनोज जरांगे पाटील यांच्या पदयात्रेचा मुक्काम असणाऱ्या लोणावळा या ठिकाणी पाठवलं जाणार आहे. पुरंदर तालुक्यातून मोठ्या प्रमाणात यासाठी प्रतिसाद मिळतो आहे.
मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मनोज जरांगे आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.